चिंचलीच्या मायाक्का देवी यात्रेच्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद मतदानाची तारीख पुढे ढकला, स्वाभिमानी स्वराज्य. राज्यातल्या पहिल्या टप्प्यात पार पडणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीची मतदानाची तारीख पुढे ढकलावी अशी मागणी SANGLI च्या स्वाभिमानी स्वराज्य सेनेकडून निवडणूक आयोगाकडे करण्यात आलेली आहे. निवडणूक आयोगाकडून जाहीर करण्यात आलेल्या मतदानाच्या दिवशी कर्नाटकाच्या चिंचोली येथील मायाक्का देवीच्या यात्रेचा मुख्य दिवस आहे. यात्रेसाठी पश्चिम महाराष्ट्रातील लाखो भाविक उपस्थिती लावत असतात. त्यामुळे मतदानावर मोठा परिणाम होणार असून मतदानापासून लाखो भाविक वंचित देखील राहणार आहेत. त्यामुळे निवडणूक आयोगाने मतदानाची तारीख पुढे ढकलावी किंवा कर्नाटकाच्या चिंचली येथे मतदानाची सोय करावी अशी मागणी स्वाभिमानी स्वराज्य सेनेचे संस्थापक प्रशांत सदामते यांनी केली आहे. अन्यथा राज्य निवडणूक आयोगाच्या विरोधात न्यायालयामध्ये याचिका दाखल करू असा इशारा देखील स्वाभिमानी स्वराज्य सेनेकडून देण्यात आला आहे.
नमस्कार, मी प्रशांत सदामते, स्वाभिमानी स्वराज्य सेना संघटना प्रमुख, SANGLI. महाराष्ट्रातील पहिल्या टप्प्यातील 12 जिल्हा परिषद आणि 125 पंचायत समितीचा निवडणूक कार्यक्रम राज्य निवडणूक आयोगानं जाहीर केलेला आहे. प्रत्यक्ष 16 जानेवारीपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि प्रत्यक्ष 5 फेब्रुवारीला मतदान होणार आहे. परंतु महाराष्ट्राची बहुजन समाजाची कुलस्वामिनी, धार्मिक श्रद्धेचं स्थान असणारी लगतच्या कर्नाटक राज्यातील चिंचली येथील मायाक्का देवीची यात्रा देखील 5 फेब्रुवारीलाच भरते आणि 5 फेब्रुवारीला मतदान आणि मायाक्का देवीची यात्रा होत असल्यामुळं लाखो भाविक हे यात्रेनिमित्त त्या ठिकाणी सहभाग होणार आहेत. त्यामुळं या ठिकाणी मतदानावरती त्याचा मोठा परिणाम होणार आहे. तसेच लाखो भाविक हे 5 फेब्रुवारीच्या मतदानापासून वंचित राहणार आहेत. लक्षात घ्या, मी स्वतः सावळज जिल्हा परिषद गटातून त्या ठिकाणी तयारी करतोय. माझ्या गटामध्ये 11 गाव आहेत. ह्या 11 गावातून जवळजवळ 4 ते 5 हजार भाविक मतदार हे यात्रेनिमित्त त्या ठिकाणी सहभागी होणार आहेत. अगोदरच मतदानाचा टक्का हा कमी होतोय. राज्य निवडणूक आयोगाच्या चुकीच्या धोरणामुळे हा सगळा प्रकार घडतोय. त्यामुळं राज्य निवडणूक आयोगाने या सगळ्या प्रकाराची गांभीर्यानं दखल घ्यावी व निवडणुकीची जी तारीख आहे ती 5 फेब्रुवारीऐवजी 7 तारखेनंतर कोणतीही घ्यावी. अन्यथा जे कर्नाटकमध्ये मायाक्का देवीच्या यात्रेनिमित्त जे लाखो भाविक मतदार त्या ठिकाणी गेलेले आहेत त्यांची त्या ठिकाणी मतदानाची मायाक्का देवी चिंचली येथे सोय करण्यात यावी अशी मागणी या ठिकाणी मी करतोय. अन्यथा आम्हाला राज्य निवडणूक आयोगाच्या या चुकीच्या निर्णयासंदर्भात आम्हाला योग्य त्या न्यायालयात धाव घ्यावी लागेल.
Bureau report, SBN Marathi, Sangli.